आहे व रोख पस्तीस हजार रुपये दिलेले आहे. जरा टाळ्या वाजून स्वागत करा. प्रथम क्रमांकाचं खुल्या गटातील बक्षीस एका दिलदार दोस्ताने या ठिकाणी दिलदार मनाने दिलदार कुस्तीगिरांसाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे अमोल तात्या आंग्रे यांचं या ठिकाणी सन्मान होत आहे. मुळशी तालुका कुस्तीगीर कार्यकारिणी सदस्य अमोल तात्या आंग्रे, नगरकर तालीम. धन्यवाद सर्व मान्यवरांचा धन्यवाद.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कृष्णा हरनावळ इंदापूरचा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. हार्दिक अभिनंदन. Tanish Kadam first call, Mahesh Jadhav first call. चला
पैलवान संकेत दादा कराळे आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण यायचं आहे. संकेत दादा कराळे, तनिष्क कदम, महेश जाधव.
सत्तर किलोची फायनल कुस्ती प्रारंभ झालेला आहे.
एक तगडा कुस्ती आपल्या समोर, छोट्या गटातील मोठी कुस्ती. अनेक स्पर्धेमध्ये आपापल्या गटात सुवर्ण पदक मिळवणारे राष्ट्रीय खेळाडू आहेत. तनिष्क कदम आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे, नांदेडगावचा सुपुत्र आहे. आणि महेश जाधव आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुन पुरस्कारवीर काका पवार यांचा पट्टा आहे. दोन गुणाची कमाई, भारंदाजचा प्रयत्न आणि त्याची तोड केलेली आहे तनिष्कने.
पंच्याहत्तर किलो फायनल तयार राहा. महेश पांगारकर रेड, निखिल वाडेकर ब्ल्यू. यानंतर आपली कुस्ती लगेच होणार आहे. आणि प्रतीक वरपे दौंड आणि मयूर दगडे इंदापूर. दोन कुस्त्यानंतर पुणे मल्ल सम्राट केसरी दोन हजार पंचवीस ची अंतिम लढत या ठिकाणी संपन्न होईल. नोंद घ्या, शेवटच्या तीन कुस्त्या फक्त बाकी राहिलेल्या आहेत. पंचाहत्तर, ऐंशी आणि पुणे मल्ल सम्राट किताबाची खुल्या गटातील कुस्ती.
सर्वांना सांगायला आधी आम आम्हाला अभिमान वाटतो की आपल्या स्पर्धेचं सर्व समालोचन आणि नेहमी आमच्या पाठीमागं उभं राहणारे संदीप वांजळे सर यांचा पुणे कुस्ती महासंघाच्या वतीने सत्कार होतोय. तर हनुमान नांगरे वस्ताद आणि असे अण्णा गवळी सरांचा सत्कार करण्यासाठी लवकर या.
शासकीय कुस्ती कोच आणि एक अभ्यासू कुस्ती निवेदक. हा आधुनिक काळातील कुस्तीला एक वलय निर्माण करून देणारे माझे सहकारी मार्गदर्शक शासकीय कुस्ती कोच संदीपजी वांदळे सर आपल्या निवेदनातून अद्ययावत कुस्तीचा नियम आणि अनुभव आपल्या वाणीमधून प्रकट करणारे संदीपजी वांदळे सर यांचा यथोचित सन्मान सोहळा संपन्न होतोय.
आनंद भाऊ आवताडे लवकर या.
पुणे कुस्ती महासंघ महाराष्ट्र राज्य.
नवनाथ भाऊंचं करायचं या ठिकाणी पुणे जिल्हा पंचप्रमुख आदरणीय नवनाथ भाऊ घुले,
या ठिकाणी प्राध्यापक सागर चौधरी सर यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल पुणे कुस्ती महासंघाच्या वतीने सागर चौधरी सरांचा सत्कार करण्यात येत आहे.
मोहम्मदवाडी,
आपणास विनंती करतो.
सागर चौधरी दौंड, दौंड तालुक्याचं भूषण आमचे मित्र सागरदादा चौधरी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आपल्या करड्या आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करण्याची ताकद ज्या विभूतीला मिळाली ते सागरदादा चौधरी यांचा या ठिकाणी सन्मान होईल. त्यानंतर आदरणीय नवनाथ भाऊ घुले, मोहम्मदवाडी गोकुळ वस्ताद तालीम यांचा सन्मान या ठिकाणी होईल. त्यानंतर भारतीय कुस्ती शैली संघटना महाराष्ट्र राज्य माती संघटनेचे सचिव आदरणीय मोहननाना खोपडे यांचा या ठिकाणी सन्मान होईल, त्याचा आपण स्वीकार करावा. दोन मिनिटं. या ठिकाणी नवनाथ भाऊ आपला सन्मान होत आहे. मोहननाना कृपया आपण यावं. सर्व पंचांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार नवनाथ भाऊ घुले आणि हा आणि पंचप्रमुख त्याचप्रमाणे मोहन नाना खोपडे या दोघांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
मोहन नाना खोपडे एक मित्र परिवार सर्व, हनुमंत भाऊ नवनाथ भाऊ एका वेळेचे मित्र, खामगाव अधिवेशन ज्या चौघांनी गाजवलं त्याच्यातला फक्त किशोर भाऊ दांडेकर मारणे गेलेले आहेत. मोहन नाना खोपडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे हनुमंत भाऊ नांगरे यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. माती शैली संघटनेचे सचिव महाराष्ट्र राज्याचे मोहन नाना खोपडे, निलेश मारणे सर, रोहिदास आप्पा आमले आंतरराष्ट्रीय पंच, हा रोहिदास आप्पा आमले, चंद्रकांत दादा मोहोळ आपला या ठिकाणी सन्मान होत आहे.
निलेश मारणे सर सत्कारानंतर सांगितला जाईल. दोन दोन. हा. Chandrakant Mohol sir, Nilesh Marne sir, Sandhya Panbude madam, Thube sir, विनंती आहे आपण लवकर जा. वेळेअभावी आपला सन्मान या ठिकाणी मध्ये होत आहे. नाही, पात्रे पोझिशन. हा, जे राज्य आणि राष्ट्रीय खेळाडू आहेत त्यांना हा नेम माहिती आहे. जर इंटरमेट बाउट हिमसेल्फ झाली. हा, आदरणीय संदीप पठारे मामा ज्यांनी या स्पर्धेला स्कोर बॅट दिल्या त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
पंच्याहत्तर.
आणि सर्वांचे मार्गदर्शक या लवकर मामा. संध्या पानबुडे मॅडम आपणही जा. सिद्धी शेलार मॅडम आपणही जायचं आहे.
यानंतर पंच्याहत्तर kilo Mahesh Pangarkar red, Nikhil Wadekar blue. आपण तयार राहा. या कुस्तीनंतर पंच्याहत्तर किलोची फायनल होईल आणि त्यानंतर ऐंशी किलो प्रतीक वरपे दौंड आणि मयूर झगडे इंदापूर अशा दोन कुस्त्या होतील.
साक्षी मॅडम
सांगितलं ना, सांगितलंय. त्यांची कुस्ती चालू आहे. सांगितलंय त्यांना पण कुस्ती झाली की घेऊ लगेच. हा, तेच ना. त्यांची कुस्ती झाली की हे दोघं ते.
रेश आहे दोन मिनिटं. हनुमान भाऊ, ओ मॅडम जा लवकर. साक्षी मॅडम सत्कार घ्यायला जा ना. विक्रम पवळे सर आपणही जावा.
मधल्या तालमीचे वाजता बाबा आता मग ते सत्कार
झालाय ना? हा, पहिल्यांदाच झाला.
विचारतो तात्याला एक मिनिट.
अरे तू पहिला ठुबे सत्काराला जा ना, तिथं जाऊन आले.
घ्या.
हा, बाबा तात्या मते मधल्या तालमीचे वस्ताज, गुलशे तालमीचे पैलवान, खडक वाचल्याचे अनबान शान बाबा तात्या मते यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. विनंती आहे बाबा तात्या मते यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
सर्वांचा बक्षीस समारंभ एकत्रच होईल याची नोंद घ्या. गदा फक्त त्या ठिकाणी लगेच देण्यात येईल आणि बाकीचा बक्षीस समारंभ त्यानंतर होईल. साईराज बालवडकर मुळशी प्रथम क्रमांक, साई शितोळे दौंड सॉरी साईराज बालवडकर द्वितीय क्रमांक, साई शितोळे दौंड प्रथम क्रमांक. पंचेचाळीस किलो सार्थक मालुसरे. हनुमंत भाऊ, अक्षय दादा बक्षीस समारंभ सुरू करून घ्या. त्या ठिकाणी गदेच्या गडबडीत बक्षीस समारंभ राहून जाईल. मुलांच्या कष्टाचं चीज होण्यासाठी त्यांचा पारितोषिक घ्या. तात्या साहेबांनाही वरती घ्या. तात्या साहेब व तुषार दादा, जयसिंग दादा, मधुकर वस्ताद, आबू माजिरे, विनंती आपण बक्षीस समारंभासाठी वरती यायचं आहे. अमोल तात्या आणि मारुती भाऊ आपण यायचं आहे.
चाळीस किलो वजन गट द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे साईराज बालवडकर मुळशी. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न होतोय.
थोड्याच वेळात महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होणार आहे. Mahesh Pangarkar red costume, Nikhil Wadekar blue costume तयार राहा. पंच्याहत्तर किलो, ऐंशी किलो प्रतीक वरपे दौंड विरुद्ध मयूर दगडे इंदापूर, आपण तयार राहा.
साईराज बालवडकर चला लवकर. साईराज बालवडकर सेकंड ट्रॉफी दे त्याची चाळीस किलो.
अक्षय भाऊ चाळीस किलो सेकंड सेकंड चाळीस किलो सेकंड आधी दोन्ही घे, दोन्ही घे.
गुणफलक लाल सहा, निळा दोन आणि संपलेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये तनिष्क कदम यांचा प्रथम क्रमांक, महेश जाधव यांचा द्वितीय क्रमांक.
महेश भाऊ शितोळे फोटो फोटो फोटो
दोन्ही पैलवानांचं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
मध्ये जा बाळा, मध्ये जा.
Mahesh Pangarkar first call
विश्व हिंदू मराठा संघाचे अध्यक्ष मारुती भाऊ.
विश्व हिंदू अगोदर द्वितीय नंतर फर्स्ट असं घेतोय. विश्व हिंदू मराठा संघाचे अध्यक्ष पैलवान मारुती भाऊ.
sir.